ओके, मग दादा मला एक प्रश्न विचारायचा होता की हे agnihotra केल्यानंतर जी एनर्जी डेव्हलप होते, बरोबर?
हा.
तर आता मग तुम्ही असा काही प्रयोग केलाय की की म्हणजे असं म्हणतात ना, जसं सिमटम्स आहेत, म्हणजे तुम्ही आता सिमटम्स बघून म्हणजे म्हणतात ना तुमच्या शेतीच्या ह्याच्यामध्ये वाढ झाली किंवा हे झाले, पण ते मेजरमेंट करता तुम्ही असं काय मॅन्युअल इक्विपमेंट केलं का, जसं आवरा स्कॅनर किंवा असं काय तुम्ही युज केलंय का म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये?
हम्म. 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 नाही नाही, आपण आता जे अनुभव आले हे मी माझ्या स्वतःचे अनुभव सांगितले. मला जे चेंजेस झाले माझ्या शरीरामध्ये असतील किंवा माझ्या हेल्थच्या इश्यूसाठी असतील, हे जे बदल झाले हे मी मला आलेले अनुभव आहेत.
बरोबर बरोबर.
आता मी सकाळी साधारण आठला आमचं कॉलेज असते, आठ ते पाच कॉलेज असते आणि आठ ते पाच त्या वेळात मी तिथं लेक्चर घेणं, तिथलं काही काम करणं, तिथून येऊन परत मी इथं लेक्चर घेणं, आता हे संपल्यानंतर परत मला आठ वाजता दुसरं लेक्चर असणार, ते मी करणं, म्हणजे रात्री अकरा पर्यंत, आणि तिथून पुढं काही फोन कॉल्स असतील. हा जो काम आहे, हा जो स्पेस आहे माझा पंधरा सोळा तासांचा, ह्याच्यामध्ये मला आता असं कुठेही असं वाटत नाही की मी दमतो, मी थकतो किंवा मला कंटाळलेला आहे. ह्या गोष्टी मला जाणवतात. ज्यापूर्वी मला असं पाच वाजता जर मी येताना म्हणलं ना की असं शरीरातलं त्राण संपल्यासारखं मी यायचो येताना, की कॉलेजपासून यायला मला अर्धा तास पाऊण तास मी लावायचो, म्हणजे एवढ्या संत गतीने यायचो की माझ्या अंगात आता काही राहिलंच नाही. पण आज मला असं जाणवत नाही की तर मी बोलू शकतो, तेवढी ऊर्जा माझ्या ताकद येते. आता माझे हेल्थ इश्यू जे होते ते मागच्या वेळेस सांगितलेले, तुम्ही मागच्या वेळेस सेशनला होता का नाही मला माहित नाही. मागच्या वेळेस जे माझे मी सांगितले की माझे हेल्थ इश्यू आहेत, तर त्याच्यामध्ये काय की मला एकतर स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होता की माझे चार मणके सरकलेले आहेत असे एम आर आय मध्ये डॉक्टरांनी सांगितले. पण असं मला वाटत नाही की माझे चार मणके सरकले. मी प्रवासही तेवढाच करतो, बैठक कामही तेवढंच आहे, शेतातलंही काम मी तेवढंच करतो आणि गाडी मी तेवढीच चालवतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी मला जाणवतात की माझ्यामध्ये काहीतरी बदल झालाय. आणि हा बदल मला कशातून जाणवला? बरं, ह्याच्या अगोदर माझे हेल्थ इश्यू ह्याचा मी हे agnihotra करायला लागलो त्यावेळेस पासून माझ्यामध्ये काय झाले तर काही चेंजेस मला जाणवू लागलेले आहेत. मग agnihotra भस्म जे असेल ते भस्म मी रोज आंघोळीला वापरतो किंवा मालिश करण्यासाठी वापरतो.
नाही आज सुरू.
म्हणजे ह्या जे इश्यू आहेत हेल्थ इश्यू हे माझे ऑटोमॅटिक कमी होत गेले. मग ह्याच्यासाठी मी मेजरमेंट कुठलंच वापरू शकत नाही, कारण हे मेजरमेंट मला स्वतःला जाणवतंय, मला स्वतःला कळतंय. मग मला दुसऱ्याला दाखवण्यापेक्षा मला कितपत त्याचा अनुभव येतोय. जसं मगाशी मी म्हणलं की मला पहिल्यांदा त्याचं काय होणार आहे, जाणीव होणार आहे, दिसणार नाही. पण आज मला ते दिसतायत माझ्यामध्ये चेंजेस, दुसऱ्याला दिसतायत की माझ्यामधले चेंजेस. दुसरे म्हणतात की तुला एवढा प्रॉब्लेम होता मग तू कसं काय एवढं करू शकतो. म्हणजे आज त्या गोष्टी दिसायला लागल्या.
पहिल्यांदा त्या गोष्टी मला जाणवल्या होत्या की हे चेंजेस होत आहेत. मग जेवढा मी त्याचा वापर करत गेलो तेवढ्या गोष्टी दुसऱ्यांना दिसायला लागल्या त्या. हा मेन त्याच्यातला फरक आपल्याला जाणून येतोय.
हा, तुम्ही तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे. ऍक्च्युली ते सिमटम्स वर झाले, पण कसं झालं हल्ली कसं काही काही लोक विचारतात ना इन्स्ट्रुमेंटेशन का. आता मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात आवरा स्कॅनर जी एनर्जी डेव्हलप झाली ना, आवरा स्कॅनर असा तो लांब झाला, अशा टाईपचं तुम्ही म्हणजे तुम्ही ह्याच्यात म्हणजे प्रॅक्टिकल मधले वाटतात ना तुम्ही रिसर्च असं, म्हणून मी तुम्हाला विचार, तुम्ही असं काय करता?
हम्म. हो. आपण हा बरोबर आहे की नाही नाही केलेलं नाही आपण, पण त्याच्यावरती पण प्रयोग बाहेरच्या ह्याच्यामध्ये भरपूर केले. तर मी रिसर्च पेपरचे ज्यावेळेस बाहेरचे वाचले की त्यांनी आपल्या इथं फर्ग्युसन कॉलेजमध्ये पण त्यांनी रिसर्च केलेले तसे, फर्ग्युसन कॉलेज पुण्यामध्ये सुद्धा त्याचे पण रिसर्च पेपर आहेत की कसे कसे चेंजेस होत गेले पिकांवरती सुद्धा त्यांनी, म्हणजे टोमॅटो पीक असेल, बटाटा पीक असेल, वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर वजनामध्ये कसा बदल होत गेला, साईजमध्ये कसा बदल होत गेला, त्यानंतर त्याच्या क्वालिटीमध्ये कसा बदल होत गेला, त्याच्या किपिंग क्वालिटीमध्ये कसा बदल होत गेला, हे सुद्धा त्यांनी तिथं मांडलेलं आहे त्यांनी.
हा. हा. बरोबर. ओके.